प्रकरण दाबाईच्या भनगडीत पडू नका जिल्ह्यातील छाती बडवून घेणाऱ्या नेत्यांना सांगतो समाजाचा संयम सुटला तर जड जाईल मनोज रंगे पाटील बीडच्या केस तालुक्यातील मसाजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांचे अपहरण करून खून करण्यात आला आणि या प्रकरणी मनोज जरांगे पाटील यांनी मसाजोग गावाला भेट देऊन ग्रामस्थांशी संवाद साधला संतोष देशमुख यांचे कुटुंब उघड्यावर पडले असून त्यांना न्याय मिळणं आवश्यक आहे या प्रकरणातील मुख्य आरोपी अद्याप फरार आहे कुटुंबाकडून सी आय डी चौकशीची मागणी केली जात आहे सदरील प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून आरोपींना फाशीची शिक्षा द्यावी अशी मनोज जरांगे पाटील यांनी मागणी केली आहे हे प्रकरण दाबण्याच्या भानगडीत पडू नका या प्रकरणात जातीचे लोक पाठीशी घालू नका हा रास्ता रोको नाही तर न्यायाची प्रक्रिया आहे महाराष्ट्रातील जनतेनं संयम दाखवावा असं आवाहन मनोज जरांगे पाटील यांनी केलं आहे मुख्यमंत्र्यांनी हा विषय तातडीनं हाताळावा तुम्ही संवेदनशील असाल तर हे शांततेत हाताळा चोवीस तास उलटून देखील अद्याप मृतदेहावर अंत्यसंस्कार झालेले नाहीत त्यामुळे हे प्रकरण गंभीरपणे घेणे गरजेचे असल्याचं जरांगे पाटील यांनी म्हटलेलं आहे माझ्या समाजाचं लेकरू मारलं ले गेलं आहे मारेकऱ्यांना सुट्टी द्यायची नाही ही आमची मागणी आहे न्याय मिळणार न्याय घेणार असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे मराठीची पोरं मारून टाकली जातात असं मेसेज फिरू लागलेत मुख्यमंत्र्यांनी याकडे लक्ष देण्याची गरज आहे राज्यातील शांतता भंग झाली तर याला मुख्यमंत्री जबाबदार राहतील आमचं लेकरू मारून टाकण्यात आलं त्याचा मर्डर झाला ते आरोपी मोकाट असतील एफ आय आर म्हणण्याप्रमाणे लिहून घेत नसाल दोन पोलीस अधिकारी निलंबित करण्याची मागणी आहे त्यांना निलंबित करणार नसाल राज्य दूषित करणार असाल तर राज्यासाठी चांगली बाब नाही असं मनोज जरंगी यांनी म्हटलं आहे न्याय पाहिजे म्हणून लोक रस्त्यावर बसलेले आहेत तो रास्ता रोको नाही या लोकांना न्याय देणार नसाल तर सरकारनं विचार करणं गरजेचं आहे असंही मनोजरांगे यांनी म्हटलं आहे आरोपीला जात नसते हे लक्षात ठेवावं असं मनोज यांनी म्हटलं आहे आरोपींना पाठीशी घालू नका समाजाचा संयम सुटला तर जड जाईल मराठ्यांच्या भावनेशी खेळू नका आरोपींना अटक करा त्यांना फाशीची शिक्षा द्या हे प्रकरण जातीत तोलू नका असंही मनोज पाटील यांनी म्हटलेलं आहे काय काय नाही मी त्याची माहिती घेतोय मी आता प्रकरण काय असू द्या लेकरू मात्र माझ्या समाजाचा मारल मारे करायला सुट्टी पाहिजे नाही ही यांची मागणी आमची पण मागणी इथं सगळं शांतता प्रिय शांतते राज्यात सुद्धा सै सगळ्यांनी संयम ठेवावा ही माझी सगळ्यांना विनंती न्याय मिळणार न्याय घेणार कारण सुट्टी नाही देणार पण नाहीत त्याची काळजी महाराष्ट्रातल्या समाजानं करायची गरज नाही कारण थोडे मॅसेज फिरायला लागले वातावरण ढवळायला लागलं राज्यभर की इथं मराठ्यांचे पोरं मारून टाकले जाते तरीही स्वतःच्या जातीचे पोरं सांभाळण्यासाठी आणि त्यांनाच मोकाट हिंडून द्यायचं ही परिस्थिती इथं निर्माण होती परंतु मुख्यमंत्र्यांनी याकडं लक्ष घालणं खूप गरजेचं आहे कारण हा तुम्हाला डाग असणार आहे जर जा राज्यातली शांतता भंग झाला तर याला जबाबदार मुख्यमंत्री साहेब राहतील कारण मागण्या आमचं लेकरू जर मारून टाकलं आहे त्याचा मर्डर झाला आहे आणि तुम्ही त्या आरोपी जर मोकाट असतील तुम्ही त्यांचा एफ आय आर जर त्यांच्या म्हणण्याप्रमाणे लिहून घेणार नसाल तर ही चांगली बाब नाही त्यांची मागणी निलंबित दोन ते पोलीस अधिकारी करायचे हे जर तुम्हाला साधे निलंबित होणार नसले आणि राज्य दूषित करणार असाल तर हे राज्यासाठी चांगली बाब नाही आहे इथं सगळे शांतता आहे इथं मी स्वतः आहे इथं सगळे पोलीस बांधवसुद्धा आहेत सकाळपासून जे लोक बसले आहेत म्हणजे हे लोक संयमाने शांत आहेत शांत आहेत ही शांतता कायम राहणार आहे याच्यात कसलंही दुमत नाही राज्यातही कायम सगळ्यांनी संयम ठेवावा मात्र न्याय यांच्या मागण्याप्रमाणे पाहिजे कारण त्यांची बॉडी आत्ताही हॉस्पिटलला चोवीस घंटे होऊन गेलेत किमान सरकारनं मुख्यमंत्र्यानं त्यांच्या खून झाला आहे त्यांच्या प्रेताशी खेळू नये आमच्या गोरगरीब मराठ्यांच्या भावनेशी खेळू नये तातडीनं या सगळ्या मागण्याची मान्य होऊन न्याय देणं या लोकांना गरजेचं आहे यांना न्याय पाहिजे म्हणून इथं बसले की रास्ता रोख नाहीये त्यांच्या जीवाभावाचा माणसाचा मर्डर झालाय खून झालाय आणि इथं जर तुम्ही त्यांची मागणी मान्य करणार नसाल त्यांना जर न्याय देणार नसाल तर मग मात्र सरकारने विचार करणं गरजेचं आणि लोक जरा आवरा आपले आसन माज मस्ती काही इथं जरा आवरा त्यांना जरा शिक्षण द्या चांगलं त्यांना जरा चांगल्या भाषेत सांगा हे चांगलं नाही म्हणून नेते म्हणून स्वतःचे छाते बडावणारे जे आहेत ना मोकट सोडू नका तुमच्या समुदायात येत म्हणून मोकट सोडू नका कारण आरोपीला जात नसती हे लक्षात ठेवा तुम्हाला केवळ सांगतो तुम्ही याच्या जातीत तोलू नका कुणाच्या तरी लेकराचा जीव घेणारा हा नाराधमच आहे हा मारेकरी याला पाठीशी घालू नका आणि जरा शिक्षण चांगलं द्या जड जाईन बरं का जर एखाद्या वेळी संयम या समाजाचा काही उठला ना जड जाईल तुम्ही लय मराठ्यांच्या भावनेशी खेळू नका समजून घेत चला ते आरोपी अटक करायला द्या त्यांना फाशी शिक्षा होऊ द्या आणि मराठ्यां समाजाच्या यांच्यावर अन्याय झाला यांच्या लेकराच्या बाजूने भरा हे बघा लेकर उघड्यावर पडले ते हिचा बापाचा खून झालाय जरा लाज असेल ना तर समाज समाज करू नका नुसता जरा या जाती तोलू नका आम्हीही तोलत नाहीत इथं स्ये संयम ए संयम राहणारे पण न्याय मात्र घेणार बिरो रिपोर्ट एस बी एन मराठी बीड